SANGLI महापालिकेचे पाणी बिलाबाबत सक्तीच्या नोटीस वाटप. वेळेत बिले मिळाली नसल्याने विलंब आकाराचे भूत नागरिकांच्या डोक्यावर, सक्तीची वसुली थांबवा अन्यथा आंदोलन करू, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा इशारा. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभागाने दिनांक 21/2/2025 रोजी मिरज शहरातील विविध भागातील नागरिकांना पाणीपुरवठा बंद करण्याची जुलमी नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि महापालिका पाणीपुरवठा विभागाकडे मनुष्यबळ नसल्याने बिल वाटप करण्यासाठी दिरंगाई होत आहे. महापालिकेकडून वर्षाची बिले दिली जात असून विलंब आकाराचे भूत मात्र नागरिकांच्या डोक्यावर महापालिकेने बसवलेले आहे आणि याचा सामान्य जनतेला त्रास होत असून येत्या उन्हाळा तसेच रमजान महिना सुरू असल्याने सक्तीच्या वसुलीसाठी पाणीपुरवठा बंद करू नये या मागणीचे आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाने सहाय्यक आयुक्त तथा कर अधीक्षक अनिस मुल्ला यांना निवेदन दिले आहे. 5 वर्षांची बिले 4 दिवसात नाही तर भरल्यास आपला पाणीपुरवठा बंद करण्यात येईल अशा प्रकारची नोटीस दिल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तरी महापालिका पाणीपुरवठा विभागाने ही पाणी बिले 4 टप्प्यात भरून द्यावेत आणि नागरिकांना दिलासा द्यावा आणि पाणीपुरवठा बंद करणे तात्काळ आदेश मागे घेण्यात यावे, तसेच सक्तीची वसुली थांबवावी, अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर जन आक्रोश आंदोलन घेण्यात येईल असा इशारा जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिला आहे.
कुपवाड शहर महानगरपालिका मिरज पाणीपुरवठा विभागाने दिनांक 21/2/2025 रोजी मिरज शहरातील विविध भागामध्ये पाणी पुरवठा बंद करण्याची नोटीस दिली आहे. या पाणी पुरवठा विभागाने गेले 5-5 ते 10 वर्षाच्या पाठीमागचे एकूण 5, 10, 15, 20 हजार अशी एवढी मोठी रकमेची बिले काढून मिरज शहरातील नागरिकांवर अन्याय केलेला आहे. सध्या रमजान महिना चालू असल्याने पाण्याची मूळ आवश्यकता असताना या महापालिकाचा कारभार हा मोठा गैरप्रकारचा चाललेला आहे. तरी या महापालिकेचा मी जाहीर निषेध करतो आणि ही जी वसुली तुम्ही तात्काळ चालू केलेली आहे ती तात्काळ थांबवा आणि जी नागरिकांना जी पाणी कट करण्याची नोटीस दिलेली आहे ती मागे घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मिरजेमध्ये जन आक्रोश आंदोलन उभा करू. महानगरपालिकेने प्रत्येक 2 ते 3 महिन्याला पाणी बिलं काढून नागरिकांना सुखद दिलासा द्यावा, कारण 5-5, 10-10 वर्षाची बिले एकदम काढून जो नागरिकांना व्याज व दंड भरायचा बोजा हे महापालिका करत आहे. ही महानगरपालिका नसून ग्रामपंचायत आहे अशी अवस्था महापालिकेत झालेली आहे. नागरिकांना पायाभूत व मूळ सुविधा महानगरपालिका देण्यामध्ये एकदम अपयशी ठरलेले आहे. म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं येणाऱ्या काळाची नोटीस मागे घेऊन पाणी बिल कुणाचंही नागरिकांचं कट करू नये. सध्या रमजान महिना चालू असल्यामुळे या महानगरपालिकेनं ही जुलमी नोटीस मागे घेऊन तात्काळ वसुली बंद करावे, अन्यथा मिरज शहरामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन उभा करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.